राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांनी या संदर्भातील संकेत देखील दिले होते. त्यानंतर आता त्यांनी आज प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. जयंत पाटील यांच्या राजीनाम्यानंतर आता प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी शशिकांत शिंदे यांच्याकडे देण्यात आली आहे. अजित पवार यांच्या बंडानंतर राष्ट्रवादीमध्ये मोठी फूट पडली होती. राष्ट्रवादीमध्ये दोन गट निर्माण झाले. राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट. पक्षातील अनेक ज्येष्ठ नेत्यांनी अजित पवार यांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. मात्र जयंत पाटील हे शरद पवारांसोबत राहिले. अनेकदा जयंत पाटील हे भाजप किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा देखील रंगली. मात्र जयंत पाटील यांनी प्रत्येक वेळी या चर्चेचं खंडन केलं. मात्र त्यानंतर पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये त्यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देणार असल्याचे संकेत दिले होते. मला पक्षानं संधी दिली, 7 वर्ष मला दिले, आता नव्या चेहऱ्यांना संधी देणं गरजेचं आहे असं मत यावेळी जयंत पाटील यांनी व्यक्त केलं होतं. त्यानंतर त्यांनी आज प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. दरम्यान जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या राजीनाम्यावर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते संग्राम जगताप यांनी मोठं वक्तव्य केलं आहे.